me दिसते ते धन्यवाद खूपच <laughs> नाही खूप सुंदर भूमिका आहे आणि सुंदर हे मालिका आहे त्याची गोष्ट मला अतिशय आवडली आणि प्रत्येक व्यक्तिरेखा जी आहे ती अशी वेगळी आहे आणि स्टार का बघावं यंगस्टर या, काम करणं म्हणजे मज्जाच मजा आहे पंटर लोक <laughs> तर ह्या कारणासाठी मी ही मालिका घेतली <laughs> वा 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 जबरदस्त आणि दुसरं म्हणजे स्टार प्रवाहावरती मी म्हणजे माझी शेवटची मालिका देवी आली इतकी इतकी वर्ष झाली मालिका करून त्याच्यामुळे पुन्हा आठवण येत होती स्टार प्रवाहाची आणि योगायोग आला दमदार एंट्री झाली की पुनरागमन हो होता असं हो काय आहे की नाही म्हणजे तू स्टार प्रवाहासाठी परिवाराची तू सदस्य आहेत तुझा स्वाभिमान आम्ही सगळ्यांनी बघितलं आहे <laughs> की नाही तर ह्या मालिकेत मात्र एकदम वेगळ्या रूपात वेगळ्या ढंगात बघायला मिळतेस बैलगाड्यांची शर्यत खेळलीच राहतो अशी पहिलीच वेळ असेल ना तुझी पहिलीच आहे खरच पहिली आहे आजपर्यंत बैलगाडा फक्त बघितला होता बैलगाड्यात बसले पण नव्हते मी कधी आणि आता तर म्हणजे डायरेक्ट काय तो अनुभव काय होता तुम्ही पंढरपुरात शूटिंग केलं बैलगाड्याच्या शर्यत काय अनुभव होत काय सांगतील अविस्मरणीय अनुभव होता मी म्हणेन आयुष्यभर मला तो पुरणार आहे मी तो असा रंगवून ठेवणार आहे माझ्यासोबत मी जसं म्हटलं की माझ्यासाठी हा माझ्यासाठी ही पहिलीच वेळ होती की मी बैलगाडा बघत होते त्यात बसत होते आणि बैलगाड्यात बसणं वेगळं चालवणं वेगळं आणि ती शर्यतीत पळवणं तर अजूनच वेगळं आणि माझे जे बैल होते बापरे ते म्हणजे माझ्या उंचीच्या वर होते ते तर त्यांच्या ताकदीपुढे मला तिथे उभं राहायचं होतं माझी सगळी शिकण्यापासूनची तयारी होती पंढरपुरात गेलो तेव्हा पहिले दोन दिवस तर आमची रिहर्सल सुरू होती बैलांसोबत वगैरे पण मला विशालने खूप मदत केली ह्यात कारण त्याने मला काही काही अशा पॉइंट सांगितले की ठीक आहे तू ते चालवतेस तू टेक्निक शिकतीयस या सगळ्या गोष्टी आहेत पण तू बैलांना समजून घे आणि ती बैल खरंच म्हणजे बैलगाड्याच्या इथून ती अशी बैल अशी अशी करून मागे बनून बघायची आणि मला माझं कुठलाही बैल असं बघणार अशी जर मालकी नाही नाही याने खूप मदत केली माझी यांनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या आणि अर्थात बैलगाड चालवणं फक्त एकाची नाही तर दोन त्या दोन बैलांची आणि त्या मालकाची अशी जर ती जोडी जुळून आली तर ती शर्यत जिंकू शकतो वा वा तुम्ही शर्यत सुरू तर केली तुम्ही ती जिंकणार याचा आम्हाला सगळ्यांना विश्वास आहे थँक्यू ना मला तुम्हाला विचारायचं एवढी कोड धडकेबाज दमदार तुमची लेख आहे तुमचं तुमच्या लेखीच्या नातेविषयी काय सांगाल अतिश अतिशय गोड अशी माझी मुलगी आहे जितकी प्रेमळ आहे तितकीच हुशार पण आहे आणि ती तितकीच तितकी धैर्याची पण आहे म्हणजे आता मालिका जेव्हा टी व्हीवरती दिसेल त्यावेळेला लोकांना दिसेलच की ज्या वेळेला राया काही आमच्या घरामध्ये बळजबरी करून घुसण्याचा प्रयत्न करतो किंवा काही त्यावेळेला ती त्याला कशाप्रकारे अडवते ही एक मुलगी असूनसुद्धा तिच्यामध्ये जे काही धैर्य आहे ते सुद्धा वाखडण्यासारखे म्हणजे फक्त गोवडं नाही हे पण गुण तिच्यामध्ये खूप आहेत वा वा एक नंबर राय मला तुला विचारायचंय हा रोल आपल्याला मिळावा ह्यासाठी तू जन्म घेतलास का ह्या रोल तुझ्यासाठी जन्म घेतला एवढं परफेक्ट काय कास्टिंग म्हणजे काय वाटतं तुला या भूमिकेबद्दल आपण म्हणतो ना डेस्टिनी किंवा मी मानतो या गोष्टी की ऑलरेडी गोष्टी लिहून ठेवलेल्या असतात मी गेली दोन वर्ष मालिका केली नाही एका फिल्मसाठी असा लूक केला त्यानंतर ती फिल्म नव्वद टक्के शूट झालं परत दुसऱ्या एका फिल्मसाठी मी थांबलो एक वर्ष आणि काय करायचं आता पुढच्या गोष्टी चालल्या होत्या आणि त्याचवेळी आपण म्हणतो ना की चालत राहायचं बरोबर चालत राहा तुम्हाला बरोबर देव त्याने लिहून ठेवलेल्या गोष्टी तुम्हाला मिळणार तर मला वाटतं स्टार प्रवाने आणि संदीप सरांनी सोल प्रोडक्शनने ते गोष्ट लिहून ठेवली होती मला बघितलं तिथंपर्यंत पोहोचणं गरजेचं होतं आणि ते जुळून आलं आणि हा लूक ही बॉडी ही दाढी हे केस हे सगळंच जुळून आलं आणि त्यात बघा ना म्हणजे योगायोग कसं आम्ही माऊलींना एवढं मागतो आणि मालिका पण आमच्या पंढरपुराशी निगडीत विठ्ठूरायाशी निगडीत आणि विठुरायामधला राया सो म्हणजे आयुष्यपत मी कलाहीच नशी नाही या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या तर जे स्टार प्रोवा बरोबर तू पहिली मालिका करतोय इतकी वर्ष काय गोखली ब्रिज बनायची वाट बघत होतास नाही नाही पण डेफिनेटली इट इज म्हणजे खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे प्रवासोबत माझं पहिलाच जसं तुझा बोललास की पहिलीच मालिका आणि इनफॅक्ट माझी पहिली मालिका आहे माझ्या लाईफमधली मी याच्या अगोदर म्हणजे सिनेमा दोन केले आणि रिॲलिटी शोज करत होतो पण खूप अनबिलिव्हेबल एक्सपिरियन्स आहे बिकॉज आपण जेव्हा म्हणतो की सगळेजण वावा करत आहेत प्रोमोची सगळेजण वावा करतात कास्टिंगची बिकॉज कुठेही एक पर्सन्टी कॉम्प्रोमाइज नाही केला आहे टर्म्स ऑफ प्रोमोज म्हणा आपण जसं एक बिग बजेट साऊथ इंडियन फिल्मचा असं वाटतं की प्रोमो काय म्हणतात ट्रेलर बघतोय तसं ते बनवलेलं आहे सो आणि एंड प्रोडक्ट जेव्हा चांगला होतं तेव्हा सगळेच जण त्याचं शंभर टक्के पण मी बोलतोय की हंड्रेड पर्सेंट क्रेडिट गोष्ट टू स्टार प्रभा हो जबरदस्त पण तू म्हणलास की नाही आता बिग बजेट साऊथ इंडियन सिनेमे बघून म्हणतील लागलं लागल प्रेमा यांनी पिक्चर कर काय सगळे आपल्या कार घेऊन घरी गेल्यानंतर मुलगा दमदार खलनाईकांचा इतिहास आहे त्या दमदारच्या दमदार खलनाईका म्हणजे शशिकला आतिशाताई सॉरी जरा ते काय झालं तुमच प्रोमो मध्येच बघून गळफडलो मी म्हणून जरा विसरलो पण तुम्ही तुम्ही आधी बसून माझ्या बाजूला उभं राहिलं की नाही मला जरा दडपण जबरदस्त अतिशय ताई बसल्या आपल्या शशिकाला ताई बसल्या प्रोमो मध्ये तुम्ही इतक्या वागताय काय कचऱ्या पिचर्यात नोटा बिटा काढायला लावल्या हा एवढं सोन्याने म्हटलेलं तुम्ही इथं श आता श हा यस तुम्ही थोडेसे टेकून बसा आरामात बसा आमची कशी आहे श हातातले आणि गळ्यातलं जो श आहे काय त्याच्या मागच काय गणित काय नेमकं शशिकाला सोन्याने म्हणायला आवडत तिचा नवरा फॉरेन मध्ये आहे त्यामुळे तिच्याकडे तिच्यावर जबाबदारी तशी बघायला गेली तर कसलीच नाही mm. त्यामुळे तिला सतत असं वाटतं की माझ्याकडे पैसा आहे तर मग नमत कसं नाही समोरचे mm. पैशाला घाबरत कसे नाही mm. त्यामुळे तिचं जागोजागी शशिकला असणं ती ठळकपणे दाखवायचा प्रयत्न करत आणि आता हा श येण्यामागचं कारण सांगते आमचे जे प्रोड्युसर आहेत संदीप सिकनजी तर त्यांच्या हातात आमची पहिली जेव्हा मिटिंग होती सगळे आम्ही कलाकार होतो आणि तेव्हा त्यांच्या हातामध्ये स होता संदीपचा स आणि ते बघून मला असं वाटलं की तिकडेच लक्ष जात होतं सारखं तर मला असं वाटलं की हे खूप वर्क होईल शशिकाला तिचं अन तिचं वागणं तिचं असणं अंडरलाईन करण्यासाठी काय करता येईल तर तो, तो श असणं गरजेचं आहे सो हा श अंगठी म्हणून पण मिळाला आणि गळ्यात पण तो घालता आला आणि थँक्स टू संदीप जी आणि ते लगेच अरे हो हे चांगलं आहे किंवा हे असं करता येईल असं म्हणून करण्यासाठी नाही तो श फक्त शशिकलाचा नाही मला असं वाटतं तो शंभर नंबरी अभिनयाचा पण श तोच आहे इतक्या भूमिका आम्ही बघितल्या इतक्या एन्जॉय केल्या ह्या भूमिकेत एक वेगळं रूप बघायला मिळतंय काय सांगाल या भूमिकेविषयी शशिकला ही अत्यंत कावेबाज कपटी आणि आतल्या गाठीची का काय वागणार काय रिॲक्ट होणार काय समोरच्याला कसं काय विचार करायला लावेल आणि ती काय करत असेल ह्याचा काहीच आपल्याला अंदाज बांधता येत नाही पाताळयंत्री आहे ती आणि स्वतःला फक्त आणि फक्त स्वतःला ती महत्व देते बाकी कशालाच नाही आणि सगळं हडपायचं म्हणजे कधी कधी तो असत ना की कितीही पैसा असला तरी मन भरत नाही hmm. मन नाही भरलं की पोट भरत नसत त्यामुळे uh. ते मन भरत नसल्यामुळे ती जे मिळेल uh. फुकट <laughs> ते सगळं पौष्टिक आहे तशी ती आहे वा जबरदस्त